सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, भटकंतीच्या निमित्ताने आपण नेहमीच आपल्या अनेक मित्रमैत्रिणींच्या खास अशा काही हटके केलेल्या प्रवासांबद्दल बोलत असतो. आजही आपल्याकडे आपला असाच एक मित्र आलाय, Sainath Rudrake. साईनाथने पन्हाळा ते Pawankhind असा प्रवास केलाय, तोही चक्क आत्ताचे आपले महाराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्याबरोबर. चला तर मग साईनाथकडूनच ऐकूयात त्याच्या या खास प्रवासाबद्दल. साईनाथ, सगळ्यात पहिल्यांदा स्टुडिओमध्ये तुझं स्वागत.
धन्यवाद.
मला सगळ्यात पहिल्यांदा तुला हे विचारावंसं वाटेल, तू ट्रेक वगैरे सारख्या गोष्टीकडे कसा काय वळालास?
तशी बालपणापासूनच एक योद्धा म्हणून शिवरायांची आवड होती.
हम्म.
परंतु जसा नोकरीला लागलो की माझं नोकरीचं गाव हे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं आहे, आंबी गाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
हम्म. ओके. हां.
आणि तिथे शाळेला जात असताना त्या काळामध्ये फारशी वाहनांची सुविधा नव्हती.
हां. हम्म, हम्म.
त्यामुळे मी जिथं राहायचो पानशेतला, तिथून सह्याद्रीचा डोंगर पार करून शाळेला जायचो.
हम्म. बरं.
मग जात असताना महाराज ज्या प्रसिद्ध कादवे खिंडीमधून सुरतेवची लूट करण्यासाठी गेले होते, ती कादवी खिंड दररोज दिसायची आणि तो मी सह्याद्री दररोज पार करायचो.
हम्म. बरोबर. हां. हां.
त्यामधून मला शिवचरित्राची आवड निर्माण झाली आणि प्रेरणा मिळाली.
बरं, म्हणजे एकंदर मी असं म्हणायला हरकत नाही की रोज तू एक प्रकारचा गड सर करत होतास आणि एक डोंगरवाट चढ उतर करत होतास आणि त्यानिमित्ताने तुला असं वाटलं की आपणही ट्रेक या गोष्टीकडे वळावं.
हो हो, वळायला पाहिजे आणि इतिहासाची आवड मग तिथून पुढे निर्माण झाली.
बरं बरं, आत्तापर्यंत कोणते कोणते गड किल्ले सर केलेस?
तसे महत्त्वाचे तर जवळपास सर्वच रायगड, राजगड, तोरणा, प्रतापगड, सिंहगड, सिंधुदुर्ग असेल, असे जवळपास बऱ्याच गडांवरती गेलो आहे, नेहमी जात आहे आणि अखेरच्या श्वासापर्यंत जाणारही आहे.
हम्म. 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 तुझ्या या उत्साहाबद्दल खरं तर मी काय बोलू, बऱ्याच जणांना ऐकूनही आनंद होईल की चला अजून एक आपला मित्र असा भेटलाय आज आपल्याला या निमित्ताने, की जो आपल्यासारखाच किल्ल्यांच्या बाबतीत आणि गडांच्या बाबतीत तितकाच प्रेमी आहे, गडप्रेमी आहे म्हणूयात आपण. आता आपण तुझ्या त्या खास अशा प्रवासाबद्दल, त्या भटकंतीबद्दल बोलूयात जी तू आत्ताचे आपले महाराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्याबरोबर पन्हाळा ते Pawankhind अशा पद्धतीचा तुझा तो ट्रेक होता.
हो.
तर मग साधारणपणे कधी होता हा ट्रेक?
पन्हाळा ते Pawankhind हा ट्रेक 12 जुलै व 13 जुलै 2015ला आम्ही छत्रपती संभाजी महाराजांबरोबर केला.
बरं, मग किती जण होतात रे तुम्ही त्याच्यामध्ये?
ट्रेकमध्ये भरपूर जण होते, वेगवेगळ्या संघटनांची लोकं होती, परंतु प्रत्यक्ष महाराजांबरोबर जाणं हा एक वेगळाच अनुभव होता.
बरं. हां हां, प्रश्नच नाही.
आणि खरं तर त्या दिवशी किंवा ट्रेकला जाण्याच्या अगोदर मी प्रचंड आजारी होतो.
हां.
आणि पत्नी सांगत होती की जाऊ नका, परंतु नियोजन झालेलं होतं आणि 355 वर्षानंतर ज्या वाटेने पन्हाळगडावरून विशाळगडावरती छत्रपती शिवराय गेले त्याच मार्गाने त्यानंतरचे छत्रपती शिवरायांचे वंशज युवराज छत्रपती संभाजी महाराज जाणार आहेत म्हटल्यानंतर ती जी इन्स्पिरेशन होतं, ती जी प्रेरणा होती, त्या प्रेरणेमुळं सगळं दुखणं बाजूला सारलं आणि ती प्रेरणाच त्या ट्रेकसाठी मला घेऊन आली.
नक्कीच. आणि असा काहीतरी अनुभव म्हणजे ऐतिहासिक अनुभव आहे, त्यामुळे आपण आपल्या वैयक्तिक गोष्टींना निश्चितपणे बाजूला ठेवूया सगळ्यासाठी.
हो, नक्कीच.
मला तुला खास करून हे विचारायचे की प्रवासाच्या निमित्ताने तुझ्याबरोबर इतरही लोक होते, त्या प्रवासातला तुझा अनुभव कसा होता?
प्रवासामध्ये लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या माणसांपर्यंत प्रत्येक वयाची माणसं प्रवासामध्ये होती. तर प्रवास हा अत्यंत खडतर होता, कारण Panhala ते Pawankhind हा जो प्रवास आहे त्या दरम्यान कुठेही रस्ता नाही, घनदाट जंगल आहे, चिखलांमधून खाचरांमधून आपल्याला प्रवास करावा लागतो. ओढ्या, जंगल, नद्या, नाले हे पार करून जावे लागतात आणि अशा वेळेस प्रथमोपचाराचंही संपूर्ण साहित्य आपल्याबरोबर घ्यावं लागतं, म्हणजे काळजीही घ्यावी लागते भरपूर. तसं असताना सुद्धा लहान मुलं होती, म्हातारी माणसंही होती आणि तरुणांची तर गणतीच नव्हती,
प्रश्नच नाही.
म्हणजे ह्या पूर्ण ट्रेकमध्ये असं एक इन्स्पिरेशन येते की एकदा जो त्या ट्रेकला जाईल तो नंतर गेल्याशिवाय राहतच नाही.
बरं, म्हणजे तुला सांगायचं की एकंदर सगळ्याच वयोगटातली लोक त्यावेळी तुझ्याबरोबर त्या ट्रेकमध्ये सामील होती. साधारणपणे साईनाथ, तुझा हा प्रवास किती तासांचा होता?
हा प्रवास 12 जुलैला सकाळी 10 वाजता सुरू झाला, तो 13 जुलैला दुपारी 3ला संपला हा प्रवास. 13 जुलैला आम्ही पावनखिंडीमध्ये पोहोचलो, तोपर्यंत हा प्रवास चालू होता.
बरं, अंतर किती आहे रे साधारणपणे?
तसं ते अंतर मोजताही येणार नाही, मोजमाप करता येणार नाही, परंतु अंदाजे जर सांगायचं म्हटलं ढोबळ मानाने तर 55 ते 60 किलोमीटरचा तो एकूण प्रवास आहे.
बरं, काही एखादा खास किस्सा वगैरे तुझ्या बरोबरच्या सहकार्यांविषयीचा घडलेला वगैरे?
सहकार्यांविषयी म्हटलं तर सहकार्यांचं नाही, परंतु त्या प्रवासामध्ये मला तेथील लोकांची, म्हणजे प्रवासादरम्यान जी गावं होती तिथले खूप चांगले काही अनुभव मिळाले.
बरं बरं हां,
ह्या प्रवासादरम्यान आम्ही करपेवाडीतला मुक्कामी थांबलो होतो आणि त्या ठिकाणी ज्या कुटुंबामध्ये आमची सोय करण्यात आलेली होती मुक्कामाची, तर त्या कुटुंबातील बाबांबरोबर मी थोडासा संवाद साधला. की त्यांना म्हटलं की तुम्ही असं हे दररोज येत असतात लोक या ठिकाणी, मग तुम्ही दररोज मुक्कामाची सोय त्यांची करता, मग हे असं कसं काय, म्हणजे तुम्हालाही त्रास होत नाही का किंवा कष्ट वाटत नाहीत का? तर त्यांनी असं सांगितलं की ज्यावेळेस हे लोक या मार्गाने जातात त्यावेळेस त्यांची आम्ही सोय करतो, कारण आम्हाला असं वाटतं की महाराजांचे मावळे ह्या मार्गाने जात असतात.
अरे बापरे.
आणि मग ही जी त्यांची प्रेरणा आहे की खरंच आपणही समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, की हे लोक भटकंती करतात, ह्यांना रस्त्यात जेवण वगैरे मिळत नाही, म्हणून हे त्या त्या ठिकाणी जेवण पुरवण्याचं ते आजोबा काम करत असतात.
नक्कीच. हं. हं. हं, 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 हं.
मग ही जी प्रेरणा आहे तेथील लोकांमध्ये सुद्धा ती जी माया प्रेम जी दिसून येते ती अतिशय अद्वितीय आहे.
हं. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. जिथे आपण एकीकडे म्हणतोय की माणुसकी संपत चालली आहे, तिथे प्रत्येक वेळी येणाऱ्या ट्रेकर्सला ते आजोबा किंवा तिथले गावातले सगळेच गावकरी आपण म्हणूयात की अन्नाची वगैरे सोय करतात.
हो, नक्कीच नक्कीच.
कारण मला माहिती आहे Trecking च्या वेळी बऱ्याचदा असं होतं की सगळ्या आहेत सोयी, सगळं सामान आहे, पण नेमकं महत्त्वाचं अन्न तेच आपल्याला मिळत नाही आणि त्यामुळे होणारी ओढाताण निश्चितपणे साहजिकच कौतुकास्पद आहे की ते गावकरी येणाऱ्या प्रत्येक ट्रेकर्सची इतकी चांगली काळजी घेतात.
अन्न मिळत नाही. हो, नक्कीच. आणि तिथं जाणारे आपण एकटेच असतो, परंतु त्यांना हे महिना दीड महिने लोक येतच असतात दररोज, तरीही ते अतिशय निष्ठेने त्यांची सेवा हे करतच असतात.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
करपेवाडीला मुक्कामी थांबलो होतो, किंवा जातानाची गावं असतील, पांढरपाणी असेल, खोतवाडी असेल, करपेवाडी असेल, ह्या गावांमधले जी लोक आहेत ती लोक आजही तिथं प्रचंड पाऊस पडतो, परंतु पावसाचं पाणी आपण ज्याला शुद्ध भाषेत रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणतो ते तिथले लोक आजही करतात.
बरं. हं. हं, हं. हं, हं. हं. बरं. हं, हं, हं. बापरे!
म्हणजे दुष्काळावर उपाययोजना करण्यासाठीचा जो पर्याय आहे तो तिथे आजही अवलंबलेला आहे.
हं. हं, हं.
आणि ज्यावेळेस असं त्या लोकांना विचारलं की हा संस्कार कुठून आला, त्यावेळेस ते लोक म्हणतात की आमचे आजोबा पणजोबा फार पूर्वीपासून, अगदी शिवरायांच्या काळापासून हा संस्कार आमच्यापर्यंत आलेला आहे.
हं, हं, हं.
म्हणजे शिवरायांनी ती सवय लोकांना लावलेली आहे आणि इतक्या बारकाव्यांमध्ये शिवनीती दडलेली आहे.
अरे वाह! हं, हं. म्हणजे ज्या गोष्टीसाठी आत्ता आपल्याला बऱ्यापैकी काही ना काहीतरी योजना आखाव्या लागतात म्हणूयात आपण, किंवा नियम वगैरे करावे लागतात, त्या गोष्टी महाराजांनी त्या काळात केल्यात.
हो हो. हम्म. 350 वर्षापूर्वी दुष्काळावरती उपाययोजना त्या काळात त्यांनी केलेल्या होत्या.
नक्कीच. आणि फक्त नक्कीच फक्त ते आपल्यापर्यंत आलेल्या नाहीयेत एवढंच काय ते.
हो हो.
तू आता मला महाराजांविषयीच्या ट्रेकविषयी सांगतोस, तर सगळ्यात पहिल्यांदा मला सांगशील की तू आपले जे छत्रपती संभाजी महाराज आहेत त्यांना तू नक्की कुठे आणि कधी भेटलास?
संभाजी महाराजांची आणि माझी पहिली भेट रायगडावरती शिवराज्याभिषेक दिनाच्या वेळेस झालेली आहे.
बरं.
आणि त्यानंतर मी दरवर्षी 6 जूनला शिवराज्याभिषेक दिनाला रायगडावरती जात असतो.
हां. ओके.
त्यानंतर वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये उस्मानाबादला महाराज शिवजयंतीला येतात, त्यावेळेसही महाराजांची भेट झालेली होती.
हां. हां.
आणि अशा अनेक वेळा महाराजांची भेट नेहमीच होत असते, कुठल्या ना कुठल्या कारणाने होत असते.
बरं. आपल्यामधल्या बऱ्याच जणांनी या ना त्या कारणाने चौथीच्या इतिहासाचं पुस्तक आहे म्हणूनही म्हण की आपण शिवरायांविषयी वाचलंय आणि शिवरायांविषयीचा असणारा जो काही दृष्टिकोन आहे त्याच्यामध्ये आपल्या एक गोष्ट नेहमी लक्षात येते की शिवाजी महाराज सामान्यांशी सुद्धा अतिशय सलगीने प्रेमाने वागणारी व्यक्ती होती.
हम्म, हम्म. हो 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 हो.
आत्ताच्या या छत्रपतींचा तुझा संबंध आलाय, म्हणजे उदाहरणार्थ मी असं म्हणेन की शिवाजीराजांचेच ते वंशज आहेत, त्यामुळे साहजिकच शिवाजी महाराजांच्या त्या वंशाकडून असणारे काही गुण वगैरे तुला अनुभवता आले असतील.
हो, नक्कीच.
मग तू मला आत्ताच्या आपल्या असणाऱ्या संभाजी महाराजांविषयी काहीतरी सांगशील?
नक्कीच, नक्कीच. संभाजी महाराजांबद्दल एक खूप चांगला अनुभव मला करपेवाडी गावामध्ये आला, की ज्यावेळेस दिवसभर ट्रेक करून करपेवाडी गावामध्ये आमचा मुक्काम होता, त्यावेळेस करपेवाडी गावामध्ये रात्री मुक्कामाच्या ठिकाणी एक छोटीशी सभा होती आणि मग त्या ठिकाणी बोलण्यासाठी राजे बोलणार होते आणि कुणीतरी राजेंना म्हटलं की चला राजे, आपल्याला आता सभेला सुरुवात करायची, बोलायचंय.
बरं. हं. हां. बरं. हां. हां. बरं. हां, हां, हां.
राजे निघाले, पण नंतर कुणीतरी त्यांना म्हटलं की राजे, आपण साध्या पोशाखात आहात.
हां. बरं.
तर त्यावेळेस राजेंनी त्यांना कडाडून विरोध केला की माणूस कसाही असो, कसल्याही पोशाखामध्ये असू द्या, जिरेटोप घातला काय, साधा पोशाख घातला काय, शेवटी माणूस तर तोच आहे.
हां, हां. हं, हं. बरोबर.
म्हणजे शिवरायांच्या अंगी असलेला समानता हा गुण त्यांचे वंशज असणाऱ्या युवराज छत्रपती संभाजीराजांमध्ये सुद्धा मला दिसून आला.
बरोबर.
आणि मी सुद्धा सर्वसामान्य माणूस आहे, हा जो गुण आहे शिवरायांचा तो युवराज संभाजीराजेंमध्ये सुद्धा दिसून येतो.
हां. हं, हं. थोडक्यात सांगायचं तर महाराजांनी त्या काळामध्ये आपल्यामध्ये रुजवलेलं नाही का साधेपणाचं आणि समानतेचं बीज आजही आजही त्यांचे वंशज घेऊन पुढे जात आहेत.
हो, आजही. हो हो, नक्कीच.
ही खरंच आपल्या सगळ्यांसाठी सन्माननीय गोष्ट आहे.
हो हो.
मला फक्त एक सांगशील की आता उदाहरणार्थ तू एवढा मोठा ट्रेक केलास, तर तू या प्रवासाच्या सुरुवातीला काय तयारी केलीस? म्हणजे त्यानिमित्ताने काही वाचन केलंस किंवा काय?
या ट्रेकला निघताना आमची जी टीम होती 5-7 जणांची, तर जय्यत तयारी तर करावीच लागते, कारण संपूर्ण 2 दिवस पावसामध्येच भिजत जावं लागतं.
हं. बरं. हां. हं.
जात असताना रस्त्यामध्ये कुठं पाणी मिळतं, मिळत नाही, अन्न मिळतं, मिळत नाही.
हं. बरोबर आहे.
अन्न तर संपूर्णपणे बरोबर घ्यावंच लागतं आपल्याला.
हं, हं.
त्यानंतर थकवा खूप जाणवतो आणि विशेष म्हणजे रस्त्याने जात असताना त्या छोट्या छोट्या गावांमधली मुलं उभी असतात, त्यांना काहीतरी अपेक्षा असते आणि मग त्यांच्यासाठी मी पेन घेतले होते वाटायला, की एक आपल्याकडून त्यांच्यासाठी ही कृतज्ञता म्हणून त्यांना पेन वाटप त्या ठिकाणी केलेलं होतं.
हं. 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 हं, हं, हं. बरोबर. हं. बरं. हं, हं, हं. हं.
आणि अशी तयारी खूप करावी लागते, बरंचसं सामान बरोबर घ्यावं लागतं.
हं. तर मग साईनाथ, तू आत्ता म्हणालायस की तू पन्हाळा ते Pawankhind अशा पद्धतीचा प्रवास केलास. निश्चितच तू छत्रपती संभाजी महाराजांसोबत हा प्रवास केलास म्हटल्यावरती तू अभ्यासपूर्वकच या सगळ्यामध्ये उतरला असणार आहेस.
हो हो, नक्कीच.
तर मग या ट्रेकच्या तयारीच्या उद्देशाने तू काय काय केलंस? म्हणजे आपली नेहमीची तयारी न म्हणता एक वेगळी तयारी अभ्यास दृष्टीने काय केलीस?
तर हा जो ट्रेक आहे तो अत्यंत दुर्गम भागातून जातो.
हं. हं.
मी सुरुवातीला सोशल साईट्सवरून तो ट्रॅक पाहिला की तो त्या मार्गावरून कुठली कुठली गावं त्या मार्गावर येतात किंवा तो कुठून जातो, मग अरण्यातून जातो, जंगलामधून जातो.
हां. बरं. बरं. हं, हं, हं. हं.
त्यानंतर वेगवेगळ्या पुस्तकांमधून वाचनात आलं ते, तिथल्या गावांची नावं माहीत झाली आणि तिथला परिसर माहीत झाला आणि घोडखिंडीची सुद्धा माहिती वाचनाद्वारे त्या ठिकाणी मिळाली.
हं. हं, हं. हं. बरं. बरं. नक्की त्या घोडखिंडीच्या त्या ठिकाणी जिथे बाजीप्रभू देशपांड्यांनी शिवाजी महाराजांसाठी स्वतःचे प्राण पणाला लावले, त्या घोडखिंडीच्या इथे पोहोचल्यावरती नक्की काय वाटलं?
तिथे पोहोचल्यानंतर इतकी क्रांती की आपण म्हणजे काहीही नाहीत, की ह्या लोकांनी स्वराज्यासाठी इतके प्राणार्पण केले आणि अखेरच्या श्वासापर्यंत, शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत ती लढत होती आणि ते केवळ स्वराज्यासाठी, कुठलंही बक्षीस नाही, पुरस्कार नाही, काही नाही, फक्त स्वराज्याच्या रक्षणासाठी.
हां. हं. लढले. हं.
तर आपण त्यांच्या पुढे काहीच नाही.
हं.
मग ही जी प्रेरणा आहे की त्या इतिहास जो आपण म्हणतो की इतिहासातून काय शिकायचं, तर हे इतिहासामधून शिकायचं असतं की त्या अशा प्रसंगांमधून प्रेरणा आपण घ्यायची असते.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. नक्कीच. अशा ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला निस्वार्थीपणे एखाद्यासाठी काहीतरी करणं, त्यातल्या त्यात आपल्या स्वराज्यासाठी काहीतरी करणं, असं उदाहरण आपल्याला बाजीप्रभू देशपांडे, नेताजी पालकर किंवा तानाजी मालुसरे यांचं जेव्हा कधी आपण चरित्र ऐकतो तेव्हा नक्कीच निश्चितपणे होतं.
हो, नक्कीच. हो हो.
मला तू एक सांगशील की शिवचरित्रामधला तुझा त्यातल्या त्यात आवडता प्रसंग कोणता?
आता शिवचरित्र म्हटलं की अनेक चित्तथरारक प्रसंग येतात आणि बऱ्याच वेळेला शिवाजी महाराजांकडे आपण ढाल आणि तलवार ह्या दृष्टीनेच पाहतो, कारण आपल्याला सखोल इतिहास माहीत नसतो.
हं. हं.
परंतु मी असं म्हणेल की शिवराय म्हणजे फक्त ढाल आणि तलवार नाही, तर त्याच्या पाठीमागे ढाल आणि तलवारीशिवाय रणसंग्रामांव्यतिरिक्त जे शिवरायांनी केलेलं आहे ते खऱ्या अर्थाने समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं. बरं.
त्यानिमित्ताने मी एक प्रसंग सांगेल
हं.
की ज्यावेळी महाराज आग्र्यावरून निसटले आणि निसटत असताना मथुरेमध्ये 8 वर्षाच्या शंभू बाळाला तिथे सोडून येण्याची वेळ महाराजांवरती आली.
हं. हं. हं.
त्यावेळी एक पिता म्हणून महाराजांची जी घालमेल झाली असेल की शत्रूचा प्रदेश आहे, शेकडो मैलांवरती शत्रूच्या प्रदेशामध्ये एकुलत्या एक पुत्राला सोडून येताना एक पिता म्हणून पित्याच्या जीवाची जी घालमेल झाली असेल
हं. हं. हं, हं, हं. बरोबर. हं. निश्चितपणे शिवरायांची ती झाली असणार.
ती